नमस्कार मंडळी, Shubhangi Recipes आणि बरंच काही चॅनलमध्ये आज आपण इथे गुरुपोर्णिमा विशेष गोल गुटगुटीत आणि रवाळ टाळ्याला न चिकटणारे असे बेसनाचे लाडू केलेले आहेत. खूप साऱ्या टिप्स पण सांगितलेल्या आहेत, त्याच्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पूर्ण बघा. त्यासाठी सगळ्यात अगोदर इथे मी 600 ग्रॅम बेसन घेतलेलं आहे आणि त्यानंतर इथे मी 300 ग्रॅम पिठी साखर घेतलेली आहे. पिठी साखर मी इथे मिक्सरवरती घरीच ग्राइंड करून घेतलेली आहे. त्याचबरोबर इथे 250 ग्रॅम साजूक तूप घेतलेलं आहे. 250 ग्रॅम म्हणजे साधारण 1 कप होईल. त्यानंतर ड्रायफ्रूट्स घेतलेले आहेत, आवडीप्रमाणे तुम्ही घ्या. वेलची पावडर घेतली 1 चमचा. एवढं साहित्य 1 किलो प्रमाणात बेसनाचे लाडू करण्यासाठी लागतं. त्याचबरोबर आता सगळ्यात अगोदर मी इथं पॅन गरम करून घेतला आणि त्याच्यामध्ये बेसन घातलेलं आहे. बेसन सगळ्यात अगोदर आपल्याला इथं कोरडंच भाजून घ्यायचं आहे. कोरडं भाजल्यामुळे बेसन अगदी हलकं होतं आणि नंतर आपण तूप घालून जेव्हा बेसन भाजतो त्यावेळेला ते लवकर भाजलं जातं आणि आपला हात भरून येत नाही. आता एक 10 मिनटं छान मी हे स्लो गॅसवरती बेसन भाजून घेतलेलं आहे आणि त्यानंतर आपण ह्याच्यामध्ये साजूक तूप घालतोय. तूप आपल्याला एकदम सगळं घालायचं नाही आहे, थोडं थोडं करूनच घालायचं आहे. जसं लागेल त्याप्रमाणे तूप इथे घालायचं आहे. आता मी थोडं इथे तूप घातलेलं आहे आणि त्यानंतर पुन्हा हे मिक्स करून घ्यायचं आणि स्लो गॅसवरती आपल्याला भाजून घ्यायचं आहे. सतत हलवतच आपल्याला हे बेसन भाजून घ्यायचं आहे, नाहीतर खाली ते लागू शकतं किंवा करपू शकतं. आता पुन्हा एक 10 मिनटं मी बेसन भाजून घेतलं आहे. त्यानंतर पुन्हा इथे मी एक पाव कप ह्याच्यामध्ये साजूक तूप घातलेलं आहे आणि पुन्हा हे सगळं मिक्स करून पुन्हा भाजून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम स्लोच ठेवायची आहे आणि स्लो गॅसवरती आपल्याला हे बेसन अगदी छान मोकळं असं होईपर्यंत भाजायचं आहे. आता तुम्ही बघू शकता मी अजून एक 10 ते 12 मिनटं झालेली आहेत, हे बेसन आता मोकळं झालेलं आहे, असं तुपकट वाटतंय असं चांगलं आणि मोकळं मोकळं रवाळ दिसतंय. बेसन भाजताना ना एकदम सगळं तूप घालायचं नाही, थोडं थोडं करूनच तूप घालायचं. थोडं थोडं करून तूप घातलं ना की लाडू आपले अगदी खमंग असे होतात, रवाळ होतात आणि मुख्य म्हणजे टाळ्याला अजिबात चिकटत नाहीत, अगदी मोकळे होतात. त्यामुळे थोडं थोडं करून सगळं तूप घालायचं आहे. आता इथे जे उरलेलं सगळं तूप आहे ना, मी सगळं आता घालणार आहे इथे. या प्रकारे इथे सगळं तूप आता मी घालून घेतलेलं आहे आणि पुन्हा हे स्लो गॅसवरतीच भाजून घ्यायचं आहे आपल्याला. थोडंसं आता हे तुपकट चांगलं दिसतं, याचा कलर पण बदललेला आहे. अजून एक 10 मिनटं झालेली आहेत, मी हे बेसन भाजून घेतलेलं आहे. आता तुम्ही बघू शकता चांगलं असं हे तुपकट दिसतंय, कलर पण वेगळा झालेला आहे आणि मुख्य म्हणजे याचा असा गोळा व्हायला तयार झालेला आहे. वरती तूप असं ना रिलीज होतं, हे बघा या प्रकारे दिसतं ना, हे तूप कसं रिलीज होतंय असं व्हायला लागलं ना आणि हा गोळा असा एकसारखा व्हायला लागला की नाही की आपलं हे बेसन परफेक्ट असं भाजून झालंय म्हणून समजायचं. कारण जेव्हा परफेक्ट बेसन भाजून होतं ना त्यावेळेला तूप असं वरती सुटायला लागतं. हे बघा या प्रकारे तुम्ही बघू शकता तूप असं वरती सुटायला लागलेलं आहे, म्हणजे आपलं बेसन अगदी हलकं झालेलं आहे आणि पूर्णपणे भाजून झालेलं आहे. आता याच्यापेक्षा जास्त आपल्याला भाजायचं नाही आहे. आता या स्टेजला आपल्याला इथे दूध घालायचं आहे याच्यामध्ये.
म्हणजे ते अजून मोकळं असं होऊन येतं. मी इथे एक 2 ते 3 चमचे दूध घातलेलं आहे. दूध घातल्यामुळे काय होतं की हे बेसन अगदी मोकळं होऊन येतं. एक्स्ट्राचं जे तूप असतं ते सगळं कमी होतं याच्यामधलं आणि आपलं बेसन अगदी रवाळ होतं. त्याच्यामुळे लाडू केल्यानंतर तो टाळ्याला चिकटत नाही किंवा तो अगदी असा घट्टसर असा होत नाही, रवाळ असा होतो. आता पुन्हा हे मिक्स करून घ्यायचं दूध घातल्यानंतर आणि पुन्हा एक हात मिनिटभर परतवून घ्यायचं आहे असं. आता आपलं हे बेसन भाजून झालेलं आहे पूर्णपणे, गॅस बंद केलेला आहे. मला एकूण अर्धा तास बरोबर लागला हे बेसन स्लो गॅसवरती भाजून घ्यायला. आता हे लगेच हे पॅनमध्ये ठेवायचं नाही आहे जास्त वेळ, परातीमध्ये मी ते काढून घेतलेलं आहे, कारण पॅन गरम असल्यामुळे त्याच्यामधली उष्णता ह्याच्यामध्ये अजून उतरते आणि बेसनाचा कलर बदलतो. त्यामुळे हे सगळं परातीमध्ये व्यवस्थित पसरून घ्यायचं आहे आणि थंड करून घ्यायचं आहे. म्हणजे हलकंसं आता हे कोमट झालेलं आहे. आता हे कोमट झाल्यानंतर ह्याच्यामध्ये मी पिठी साखर घातलेली आहे आणि वेलची पावडर घातली आणि त्याचबरोबर ड्रायफ्रूट्स घातलेले आहेत. एक लक्षात ठेवायचं की गरम गरम बेसन पिठामध्ये कधीही साखर घालायची नाही आहे. जर तुम्ही पिठी साखर गरम बेसन पिठामध्ये घातली तर पाणी सुटतं आणि आपले बेसनाचे लाडू व्यवस्थित होत नाहीत. आता ह्याच्यामध्ये पूर्णपणे साखर एकसारखी अशी मिक्स करून घ्यायची, अशी हातावर चोळून मिक्स करायची, म्हणजे काही साखरेमध्ये गाठी असतील ना त्या सगळ्या फुटल्या जातात आणि एकसारखं बेसन, पिठी साखर आणि आपण वेलची पावडरचा मस्त असा वास ह्या बेसनाला लागतो. एकसारखी जर साखर लागली तरच आपले लाडू खमंग असे चवीला लागतात, नाहीतर मग एका ठिकाणी साखर एका ठिकाणी प्लेन बेसन असं लागतं. त्याच्यामुळे व्यवस्थित हे मिक्स करून घ्यायचं, हातावर चोळून घ्यायचे असे आणि पूर्णपणे मिक्स झाल्यानंतर ह्याचे लाडू तयार करायला सुरुवात करायची. परफेक्ट आपलं असे बेसन भाजून झालेलं आहे, तूप पण अगदी व्यवस्थित झालेलं आहे. एक लाडू तुम्हाला इथे वळवून दाखवते. इथे गार्निशिंगसाठी मी बेदाणा घेतलेला आहे, तुम्ही काहीही ते ड्रायफ्रूट्स वगैरे वापरू शकता. एका हातामध्ये बेसन पीठ घ्यायचं आहे आणि दुसऱ्या हाताने या प्रकारे वरतून दाब द्यायचा आहे. आपलं हे पीठ अगदी मऊसूत झालेलं आहे, त्याच्यामुळे मस्त असे हे लाडू पटकन वळले जातात. तूप पण अगदी परफेक्ट झालेलं आहे. नंतर असा हा लाडू की नाही खेळवायचा हातावरती, म्हणजे त्याला तूप असतं ना ते वरती रिलीज होतं आणि मस्त चकाकी एक मस्त येते अशी लाडवाला. बघू शकता किती मस्त असा हा आपला बेसनाचा लाडू इथे तयार झालेला आहे. अजून एक तुम्हाला लाडू करून दाखवते. असं पीठ घ्यायचं आहे अगोदर आणि असा त्याची मूठ वळायची, वरती बेदाणा गार्निशिंगसाठी लावायचा आणि दाबून घ्यायचं. आता मला एका हातानेच लाडू करायची सवय आहे, त्याच्यामुळे असं एका हातानेच मी पटकन हे लाडू वळते. तर तुम्ही दोन्ही हाताने करणार असेल तर दुसऱ्या हाताने वरती दाब द्यायचा आणि दोन्ही हाताने मिळून लाडू करायचा. असा मस्त लाडू खेळवायचा म्हणजे मस्त चकाकी येते.
मस्त असा दुसरासुद्धा आपला बेसनाचा लाडू इथे तयार झाला आहे. या प्रकारे मी उरलेले सगळे इथे लाडू तयार करून घेतलेले आहेत. तुम्ही बघू शकता किती मस्त गोल गुटगुटीत आणि अतिशय रवाळ असे हे बेसनाचे लाडू तयार झालेले आहेत. गुरुपौर्णिमेनिमित्त असे बेसनाचे लाडूचा नैवेद्य नक्की करून बघा आणि कसा वाटला व्हिडिओ ते कमेंट करून सांगा. आवडला तर लाईक, शेअर आणि यूट्यूबवर चॅनलवर बघत असाल तर नक्की सबस्क्राईब करा. फेसबुकवर माझा व्हिडिओ बघत असाल तर फेसबुक पेजला लाईक, शेअर आणि फॉलो करायला विसरू नका.